सकाळी खूप घाईघाई होते. स्वयंपाक करताना आपला वेळ वाचावा यासाठी प्रत्येक स्त्रीला काही महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार मैत्रिणींनो, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, रोज सकाळी लवकर उठायची सवय लावा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला जास्त वेळ देता येईल व तुम्ही तुमची कामं लवकर आवरून मोकळे व्हाल आणि तुमच्या वेळेचीही बचत होईल. नंबर 2, स्वतःला सवय लावा की जसजशी कामं संपत जातील तशी हाताबरोबर किचनमधील आटपून ठेवली की आपल्या पुढचा पसारा कमी होतो व तुमचा वेळही वाचतो. म्हणजे आपल्या हातासमोरील जो पसारा असतो तो आटपून ठेवला तर लगेच आपला पसाराही आवरला जातो व वेळही वाचतो. नंबर 3, साफसफाई करताना सर्वात आधी लिव्हिंग रूमचे सफाई करा, कारण घरी आलेले पाहुणे प्रथम लिव्हिंग रूममध्ये येतील, त्यानंतर घराच्या बाकी रूमची सफाई करा. नंबर 4, घरात दररोज तेवढेच सामान काढत चला जेवढं तुमच्यासाठी आवश्यक आहे. जास्त सामान हे अधिक अस्ताव्यस्त दिसतं आणि जास्त सामान असलं तर त्यासाठी वेळही जास्त लागतो. म्हणून जेवढा आपल्याला लागतो सामान तेवढाच वरती काढून ठेवायचा, बाकीचा ठेवून द्यायचा. नंबर 5, रात्री झोपण्यापूर्वी लहान सहान कामं करून घेतली की दुसऱ्या दिवसासाठी शिल्लक राहणार नाही व सकाळी किचन ही स्वच्छ दिसेल व तुमच्या वेळेचीही बचत होईल. म्हणून काही लहान सहान कामं असली तर ती रात्रीच करून घ्यावी. नंबर 6, बऱ्याच स्त्रिया रात्रीचे भांडे सकाळी घासायची सवय असते, त्यातच त्यांचा वेळ वाया जातो. त्यामुळे आळसपणा सोडून रात्रीची भांडी रात्रीच घासा, तुमचा सकाळचा वेळ तेवढाच वाचतो. नंबर 7, जेवण बनवताना जी रेसिपी तुम्ही बनवणार आहे त्याचं सर्व साहित्य आधीच काढून ठेवा, तसंच भाज्या स्वच्छ धुवून चिरून ठेवा, तुमचा वेळ तेवढाच वाचतो. आधीच तयारी करून ठेवली ना तर भाजी लवकर होते, आपला स्वयंपाकही लवकर होतो, मग आपल्याला मुलांनाही वेळ देता येतो. नंबर 8, सकाळी मुलं उठण्याच्या आत थोडी कामं आवरून ठेवायची, मग नंतर मुलं उठली की जास्त काम करायची गरज नसते, आधीच आपण आवरून ठेवलेलं असतं. या अशा टिप्स तुम्ही फॉलो करा की तुमचा वेळही वाचेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.